नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. Social economic development trust Swapnabhumi Kerwadi Bhopalgad अंतर्गत किशोरी मुलींचे सक्षमीकरण प्रकल्पात अंतर्गत पालम तालुक्यातील एकूण 23 गावामध्ये गाव पातळीवर स्पर्धा घेण्यात आल्या. यात आज अंतिम फेरीच्या स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये इंग्लिश शब्दलिखाण, कविता पाठांतर आदी विषयावर आधारित स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत जवळपास 170 मुलींनी सहभाग नोंदवला. त्यांचा बक्षीस वितरण कार्यक्रम आज मोठ्या उत्साहात पार पडला. श्री ऋषिकेश शिंदे सर, IPS अधिकारी गंगाखेड यांनी सायबर सुरक्षा या विषयावर PPTद्वारे मुलामुलींना मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुणे डॉक्टर श्री दिलीपजी टिपरसे सर, विभागीय पोलीस अधिकारी गंगाखेड व श्री ऋषिकेश शिंदे सर यांच्या हस्ते विजेत्या मुलींना बक्षीस वितरण करण्यात आले. तर परीक्षक म्हणून श्री रामकिशन आवळे सर व माणिक वाळके सर यांनी उत्तम असे कार्य पाहिले. तसेच या कार्यक्रमास सौ गंगाताई माने, सारंग सर, प्रल्हाद पांचाळ, मनोज गडमवाड, राम लटपटे सर, विष्णू जाधव सर, गवळण शिंदे, शोभा कुलकर्णी, अनंता बोरकर शिंगारे, रवी होनमने व स्वप्नभूमीतील सर्व विद्यार्थी, इतर कर्मचारी व केरवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूयात काही क्षणचित्रे.
फ्लिपकार्ट वापरतात, ॲमेझॉनचा वापर करतात किंवा तुम्हाला एखादं काहीतरी पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही ऑनलाईन गोष्टी मागवता. पण आता बऱ्याचशा गोष्टी किंवा बऱ्याचशा वेबसाईट ह्या बनावट आहेत, बरेचसे ॲप हे बनावट आहेत. मग अशा वेळी आपण एखादी गोष्ट खरेदी करायच्या आधी ह्या गोष्टीची खात्री करायची की जिथून आपण ही गोष्ट खरेदी करतोय, जे ॲप आहे, जी वेबसाईट आहे ती खरी आहे. आता मालवेअर, कदाचित तुम्हाला ही गोष्ट समजणार नाही, पण ही फार मोठी संकल्पना आहे. आपला जो कॉम्प्युटर आहे किंवा आपले मोबाईल फोन आहेत हे एक प्रकारच्या प्रोग्रामिंग किंवा कोडनी बनलेले असतात. मालवेअर हा एक प्रकारचा प्रोग्रामिंग किंवा कॉम्प्युटर कोड असतो. मग मालवेअरचा वापर हे मोठे मोठे हॅकर करतात, म्हणजे जे सायबर गुन्हेगार असू शकतात किंवा सरकारतर्फे काम करणारे चांगले हॅकर पण असू शकतात. मग हा एक कॉम्प्युटर प्रोग्राम ज्या व्यक्तीला तुम्हाला टार्गेट करायचा, संस्थांचा सगळा डेटा हा चोरीला जातो किंवा तो डिस्ट्रॉय केला जातो. त्यातलं जे डेटा आहे त्या डेटाला एक प्रकारचं लॉक लावतो.
जोपर्यंत तुम्ही ती व्यक्ती मागेल तितके पैसे देत नाही, तोपर्यंत तुम्हाला त्या कुलपाची किल्ली दिली जात नाही. म्हणजे तुम्ही तुमचा डेटाच वापरू शकत नाही. मग ह्या रॅन्समवेअरचा वापर कोविडच्या काळामध्ये बराच केला गेला. जेव्हा मोठ्या मोठ्या संस्था वॅक्सिनवरती रिसर्च करत होत्या, तेव्हा हे हॅकर ग्रुप त्या संस्थांना टार्गेट करायचे आणि त्यांचा रिसर्चचा डेटा लॉक करून ठेवायचे किंवा एन्क्रिप्ट करून ठेवायचे. मग ह्या डिक्रिप्शनसाठी लागणारा जी की आहे ती मिळवण्यासाठी किंवा ती चावी मिळवण्यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये हे लोक खंडणी मागायचे कदाचित.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.